गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील मनसेच्या वतीने मुंबई कल्याण येथे मराठी माणसाला सरकारी कर्मचारी शुक्ला नावाच्या एका अधिकाऱ्याने मारहाण केली होती. त्याला सेवेतून बडतर्फ करावे व कायम त्याला नोकरीतून मुक्त करावे व मराठी माणसाचा आवाज बंद करण्याचा कोण जर ध्येय करत असेल तर त्याला मनसे स्टाईलने प्रसाद दिला जाईल, असा इशारा मनसेच्या वतीने आज प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांना निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम म्हणून ओळखला जातो. या राज्यामध्ये परराज्यातून नागरिक येऊन उद्योग व्यवसाय करत आहेत, त्यामुळे त्यांना गर्व आहे. तसाच मराठी भाषेचा गर्व आम्हालाही आहे. परप्रांतीय नागरिक मोठ्या प्रमाणात आहेत. काही परप्रांतीय नागरिक या ठिकाणी वास्तव्यास आहेत, पण त्यांचा कधीही कोणाला त्रास नाही झाला. पण हल्लीच्या काळामध्ये शासकीय अधिकारी म्हणून परप्रांतीय नागरिकांचा वावर मोठ्या प्रमाणात झालाय व त्यांची दादागिरीही वाढली आहे. मुंबई कल्याण येथे एका सोसायटीमध्ये मराठी भाषिक एका नागरिकाला शुक्ला नावाच्या अधिकाऱ्याने भाडोत्री गुंड आणून मारहाण केली. याचे पडसाद मोठ्या प्रमाणात राज्यभर उमटले होते. याचे पडसादही विधानभवनात उमटले होते. शुक्ला नामक अधिकाऱ्याला बडतर्फ केले आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आजच एका कल्याणमधीलच पोलिसाच्या कर्मचाऱ्याची मुलीची छेड काढण्यात आली होती. याचा जाब परप्रांतीयाला विचारला असता त्यावेळेस सुद्धा त्या परिवाराला मारहाण करण्यात आली. परप्रांतीयांचा सध्या उच्छाद मांडलाय. अशा प्रवृत्तीला मनसे गप्प बसवणार नाही. त्यांना मनसे स्टाईलने उत्तर दिलं जाईल. परप्रांतीय नागरिक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतात. अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा मनसे स्टाईलने या परप्रांतीयांना प्रसाद दिला जाईल. शहरामध्ये परप्रांतीय काही नागरिक वास्तव्यास आहेत, पण त्यांचा कधी कोणाला त्रास नाही. पण अलीकडच्या काळामध्ये जे परप्रांतीय आलेत त्यांचा नाहक त्रास मराठी माणसाला होऊ लागलाय. मराठी माणूस हा त्रास कदापिही सहन करून घेणार नाही. मराठी भाषा ही आपली मायबोली आहे. त्याच भाषेमध्ये सर्वांनी बोललं पाहिजे. ज्या त्या राज्याचा आपल्या बोलीभाषा आहेत. आम्हाला आमच्या मराठी भाषेचा गौरव आहे. मराठी भाषेला 2च महिन्यांपूर्वी केंद्राने अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. त्यामुळे मराठी भाषा ही आता जगात नावाजू लागली आहे. परप्रांतीयांनी सुद्धा मराठी भाषेवर प्रेम करावे. जर करणार नसतील तर त्यांनी आपला बोजा बाजार उचलून आपापल्या राज्यात जावं, असं निवेदनामध्ये म्हटलंय.
यावेळी रवी गोंदकर, प्रताप पाटील, नितीन कटके, ऋषिकेश मराठे, अभिषेक सारडा, विशाल गोसावी, राजेश माळी, महेश शेंडे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कल्याणमध्ये जे मराठी माणसावर तिथले काही परप्रांतीय जे महाराष्ट्रद्वेषी आहेत त्यांनी त्या काही आमच्या मराठी तिथल्या जी महाराष्ट्रात राहून महाराष्ट्रात राहतात तिथल्या लोकांना जबर मारहाण केलेलं आहे. असं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घडत आहे. हे बघून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने, इचलकरंजी शहराच्या वतीने आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ती जी व्यक्ती मारहाण केली ती एक सरकारी IAS अधिकारी आहे आणि त्यांनी भाडोत्री गुंड आणून मराठी माणसावर मारहाण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. इचलकरंजीमध्ये देखील अनेक परप्रांतीय लोक आहेत, पण ती अनेक चांगले संबंध आहेत, ते मराठीला महाराष्ट्राला मानणारा वर्ग देखील आहे. पण काही जी परप्रांतीय आहेत ती उत्तर प्रदेशमधून आलेले आहेत, ती जी महाराष्ट्राबद्दल त्यांच्याबद्दल जी त्यांच्या मनात भावना आहे ती कुठं काही बरोबर दिसून येत नाही. पोलीस प्रशासन त्यांचं सगळं व्हेरिफिकेशन तपासलं पाहिजे, व्हेरिफिकेशन करून त्यांना इथं राहण्यास या सगळ्या गोष्टी केलं पाहिजे. आणि असंच जर इचलकरंजीमध्ये जर कुठं घडत असेल जर आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराला संपर्क साधावं, आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द.